Wardha जिल्ह्यातील सालफळ रेती घाट हे सरकारी बांधकामासाठी सरकारी दरात रेती उपलब्ध करून देण्यासाठी काही कालावधीपूर्वी लिलाव करून डेपोच्या माध्यमाने रेती पुरवण्यासाठी खुले करण्यात आले. परंतु पुलगाव व परिसरातील रेती माफिया सर्रासपणे नियमाची पायमल्ली करत मध्यरात्रीच्या सुमारास रेतीची चोरी मोठ्या प्रमाणात करत आहे, हे प्रशासनाच्या निदर्शनात आले. अत्याधिक गोपनीयता पाळत दिनांक बारा मार्चच्या रात्री दोन वाजता कारवाई करण्यात आली. अटक केलेल्या बावीस रेती माफियांना अटक करून आज कोर्ट समोर हजर करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. यासोबतच चार चारचाकी निजी वाहन, एक ज्युपिटर मोटरसायकल सुद्धा ताब्यात घेण्यात आल्या आहे. सर्व रेती माफियांमागे कोण हे शोधण्यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्नशील असून त्यावर सुद्धा कडक कारवाई केली जाईल, असे उपस्थित पत्रकार समक्ष पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. मागील आठ दिवसात जिल्ह्यातील ही तिसरी मोठी कारवाई करण्यात आली आहे.
आज मध्यरात्री आम्हाला आमच्या गोपनीय सोर्सेसकडून असे कळाले होते की इथे सालफळ गावामध्ये अवैध रेती खनन चालू आहे. आम्ही माहिती भेटताच आम्ही पंचांना समक्ष घेऊन पुलगाव पोलीस स्टेशनचा स्टाफ, त्यानंतर माझ्या ऑफिसचा स्टाफ, एस पी ऑफिस वर्धाचा काही स्टाफ आणि probationary I P S Jain madam यांच्यासह तिथे अराउंड दोन वाजता रात्री रेड केली असता आम्हाला त्या रेडमध्ये टोटल दहा ट्रक, चार कार, एक जे सी बी, एक टू व्हीलर आणि बहात्तर हजार रुपयाचा कॅश हे सर्व आम्ही त्याच्यामध्ये जप्त केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही टोटल बावीस आरोपींना अटक केलेली आहे. आणखी जे कोणी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील त्यांचीही आम्ही नावं निष्पन्न करू आणि त्यांनाही येणाऱ्या काळामध्ये अटक केली जाईल. आणि मी ह्यातून एक सांगू इच्छितो की पुलगाव आणि पुलगावमध्ये जे काही असे अवैध धंदे चालू असतील त्याच्यावरती आमची एकदम कडक कारवाई आम्ही करू हे आम्ही ग्वाही देतो.
स्टॉक फुटेजवर देखील पुढील काळात कारवाई होणार आहे का? कारण की मोठ्या प्रमाणातला स्टॉक फुटेज देखील या परिसरात आहे अशी माहिती.
ओके, तशी आमच्याकडे माहिती असेल तर त्याच्यावरती नक्कीच कारवाई केली जाईल.
अ, सालफळ एक अ, डेपो म्हणून दिला होता. या डेपो असताना आपल्याला काय तिथे अवैधरित्या अ, सुरू असल्याचं जाणवलं?
नाही, डेपो दिलेला असेल तर ते असे अपेक्षित आहे की ते दिवसा चालू ठेवावा, पण त्याच्यामध्ये रात्री पण त्याच्यामध्ये आम्हाला असं दिसून आलं की इलिगली सँड त्या डेपोमधून ट्रान्सपोर्ट केली जाते, त्यामुळे आम्ही ही कारवाई केलेली आहे.
जप्त केलेल्या सर्व गाड्या या डेपोतच मिळाल्या की कुणी बाहेरही तुम्ही?
नाही, सर्व गाड्या त्या डेपोमध्ये होत्या आणि त्याच्यामध्ये डेपोमध्ये जे सी बीने त्या ह्याच्यामध्ये ट्रकमध्ये वाळूच भरणा चालू होता आणि सर्व गाड्या तिथेच भेटलेल्या आहेत.
देवडी येथे सुद्धा अशाच प्रकारची कारवाई झाली आणि याशिवाय आपल्याच कारकिर्दीमध्ये सेवाग्रामला सुद्धा झाली. धडाडीचं हे काम चाललंय, अशात आणखी काय हाती लागू शकतं? देवडीच्या बाबतीत काय सांगाल?
नाही, आमचे वर्धा पोलीसची आणि आमचं पुलगाव पोलीस यांचा आमचा एकच ध्येय आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये कोणतीही अवैध अ, धंदा चालू दिला जाणार नाही. आमचे माननीय एस पी सर नुरुल हसन सरांची पण हेच पॉलिसी आहे. त्यामुळे असे ज्या गोष्टी चालू आहेत जिल्ह्यामध्ये त्याच्यावरती कडकात कडक कारवाई करण्याचे सरांचे आदेश आहेत, त्यानुसार आम्ही हे कारवाई केलेली आहे.
आपण देवळी आणि पुलगाव येथे कारवाई केली आहे, परंतु हिंगणघाट आणि समुद्रपूर तिकडे कारवाई होत नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ओके, तशी काही माहिती असेल तर आम्ही ते माहिती आम्ही एस पी सरांना कळवू आणि त्याच्यावरती पण अ, अशी अ, मी ग्वाही देतो की त्याच्यावरती पण कारवाई केली जाईल.
काही वाळू माफियांचे जे नाव आहे ते कळू शकेल का?
वाळू टोटल बावीस ह्याच्यामध्ये आम्ही लोक अटक केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मेन सूत्रधार कोण आहे, हे वाळू डेपो कोणाच्या नावावरती होता आणि ह्याच्यामधले दुसरे अ, जे प्रमुख आरोपी आहेत कोण आहेत हे आम्हाला इन्व्हेस्टिगेशनमध्ये कळेल आणि तेव्हा त्यांची नावं पुढे येतील.
Maharashtra TV twenty four साठी संतोष देशमुख, Wardha.